नमस्कार. D A V Moyal Public School online कथाकथनाच्या आजच्या सदरामध्ये मी तुमची मराठी विषय शिक्षिका कीर्ती सेलोकर तुम्हा इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपण वाचन करीत होतो निवडक किशोर खंड एक या पुस्तकातील कथामालिका. आज आपल्या कथेचा क्रमांक आहे सहावा आणि आजच्या कथेचे नाव आहे रॉबिन्सन क्रुसो. रॉबिन्सन क्रुसो या कथेचे लेखक आहेत दी बा मोकाशी. रॉबिन्सन क्रुसोची गोष्ट कुणाला ठाऊक नाही. ती वाचताना आपण क्रुसोशी इतके एकरूप होतो की आपलेच जहाज फुटून आपण निर्जन बेटावर फिरू लागलो आहोत आणि रानावनात मस्त हिंडत आहोत असे वाटते. रॉबिन्सन क्रुसोची साहसकथा डॅनियल डेफो या लेखकाने लिहिली. एक सत्यघटना घेऊन त्याने तिच्यावर कल्पनांची इमारत उभी केली, पण कल्पित प्रसंग घालूनही ती कथा खरी वाटावी असा तिचा घाट ठेवला. म्हणजे गोष्टीतल्या घटना, इतिहास सांगावा तसा तारीखवार सांगितल्या, स्थळे व माणसे यांची तपशीलवार वर्णने दिली, अगदी ठिकठिकाणची अक्षांश देऊन सफर सांगितली आणि कथानायक क्रुसो स्वतःच आपली हकीकत सांगतो आहे असे कथन केले. त्यामुळेच क्रुसो हा खराच होता व त्याची साहसही खरी होती असे वाटते. पुस्तकाची सुरुवातच पहा. रॉबिन्सन क्रुसो सांगतो, माझा जन्म यॉर्क शहरात इसवी सन सोळाशे बासष्ट साली झाला. माझे वडील परदेशातून येऊन हल या गावी स्थायिक झाले. त्यांनी व्यापारात चांगला पैसा मिळवला. मिळवलेला पैसा घेऊन ते यॉर्क या गावी सुखाने राहू लागले. तिथेच त्यांनी माझ्या आईशी लग्न केले. तिच्या नातलगांना रॉबिन्सन म्हणत. यावरून माझे नाव रॉबिन्सन क्रुसो पडले. खरे पाहता क्रुसोच्या बेटावरील साहसाशी या गोष्टींचा काही संबंध नाही, पण क्रुसो खरा आहे, त्याचे साहस खरे आहे हा भास निर्माण करण्यासाठी लेखकाची ही युक्ती आहे.
क्रुसोच्या जहाजाचे आणि सफरीचे बारीक सारीक वर्णनही लेखकाने त्याचसाठी केले आहे. क्रुसो म्हणतो, आमचे जहाज एकशे वीस टनी होते. म्हणजे मुलांनो, जहाजाचे वजन एकशे वीस टन एवढे होते. त्यावर कप्तानासह आम्ही सतरा जण होतो. जहाजावर अवजड माल भरलेला नव्हता, कारण आमच्या सफरीचा हेतू अगदी निराळा होता. आम्हाला ॲटलांटिक महासागर ओलांडून पश्चिम आफ्रिका गाठायची होती. तेथील निग्रोंना ब्राझीलला आणून मळेवाल्यांना गुलाम म्हणून विकायचे होते. त्यासाठीच आम्ही निग्रो लोकांना मोह घालणारा मणी, आरसे, फण्या, सुर्या, कात्र्या असा सटरफटर माल जहाजात भरला होता. नंतर क्रुसो ज्या जहाजावर होता ते वादळात सापडले. त्याचे थरारक वर्णन क्रुसोने केले आहे. वादळ बारा दिवस टिकले. वादळात एक खलाशी मेला, दुसरे दोघे वाऱ्याच्या जोराने समुद्रात फेकले गेले. जहाज तर चांगलेच जायबंदी झाले होते. आत पाणी शिरू लागले होते. गोष्ट खरी म्हणून ठसावी यासाठी लेखकाने वादळाआधी जहाज ज्या ठिकाणी होते व वादळानंतर जिथे फेकले गेले त्या दोन्ही ठिकाणांचे अक्षांश दिले आहेत. क्रुसो सांगतो, वादळ संपलं तेव्हा आम्ही कॅरिबियन समुद्रात लोटलो लोटले गेलो होतो. नंतर आमच्यात थोडा वादविवाद होऊन ठरले की जहाजाची झालेली मोडतोड दुरुस्त करण्यासाठी बारबदोस बंदरात जावे. त्याचप्रमाणे जहाज तिकडे वळवले, पण नशिबात निराळेच होते. आमचे जहाज बारा अक्षांशावर असताना दुसरे वादळ सुरू झाले. या वादळाने आमचे जहाज पश्चिमेकडे वाहून गेले. काही तासांनी सुदैवाने आम्हाला जमीन दिसले, पण तिथे पोहोचण्यापूर्वी आमचे जहाज किनाऱ्यावरून काही अंतरावर रुतून बसले. समुद्राचे स्वरूप अजून उग्र होते. डोंगरा एवढ्या लाटा आमच्या जहाजावर येऊन कोसळत होत्या. जहाजाबरोबर आम्हालाही त्या जलसमाधी देणार यात संशय उरला नाही. तेव्हा आम्ही आमची उरले सुरली एकुलती एक होडी कशीबशी पाण्यात उतरवली. अकराही जण कसे तरी त्यात बसलो आणि किनाऱ्याकडे जाण्याचा यत्न करू लागलो. तटा एवढ्या लाटा अंगावर येत होत्या. होडी कोणत्या क्षणी पालथी होईल याचा नेम नव्हता. आमची भीती खरी ठरली. एक प्रचंड लाट येऊन आम्हाला उलती पालती करून गेली. आम्ही दाही दिशांना समुद्रात फेकलो गेलो. सुदैवानेच त्या लाटेने मला किनाऱ्यावर फेकले. इतरांचे काय झाले कळण्यास मार्ग नव्हता व शुद्धही नव्हती. माझे सर्व अंग ठेचाळले होते. नाकातोंडात भरपूर पाणी गेले होते.
मागवून मला कळले की मी एकटाच वाचलो आहे आणि या बेटावर माझ्याशिवाय दुसरा मनुष्य प्राणी नाही. रॉबिन्सन क्रुसो निर्जन बेटावर फेकला गेल्यावरच त्याची गोष्ट सुरू होते. पण त्याला खऱ्या गोष्टीचा झोक यावा म्हणून वादळ, जहाज उरुतणे, होडी पालथी होणे आणि क्रुसोच्या दहा सवंगड्यांना जलसमाधी मिळू मिळून एकटा क्रुसो उरणे हा पसारा लेखकाने मांडला आणि त्यामुळेच लेखकाला सत्यकथेचा परिणाम साधता आला. आजही रॉबिन्सन क्रुसोची साहसकथा लोकांना खरी वाटते आणि सर्वांना आवडते. अशी साहसकथा लिहिणारा हा लेखक इसवी सन सोळाशे एकसष्ट साली लंडन शहरात जन्मला व तिथेच सतराशे एकतीस साली वारला. त्याचे सगळे आयुष्य या मोठ्या शहरात गेले. त्याच्या आईवडिलांना आपल्या लोक लेकाने पादरी व्हावे असे वाटत होते. मुलांनो, पादरी म्हणजे चर्चमधील धर्मगुरू, पण त्याऐवजी त्याने पायमोजे वगैरे विकण्याचा धंदा काढला. त्या धंद्यात त्याने खोट खाल्ली, म्हणजे त्याला त्या धंद्यामध्ये खूप तोटा झाला. तेव्हा त्याने वर्तमानपत्रासाठी लेख लिहिण्यास सुरुवात केली. वर्तमानपत्रासाठी लेख लिहिण्यास नंतर स्वतःचे वर्तमानपत्र काढले. वर्तमानपत्र लोकांनी आवडीने वाचाय वाचायचे असेल तर मजकूर खरा वाटेल अशा थाटात मांडावा लागतो. डेफोला तसे लिहिण्याची सवय लागली. पुढे रॉबिन्सन क्रुसोची गोष्ट त्याने त्याच थाटात लिहिली. त्याचे खरे नाव फो होते. या नावामागे त्याने डे लावले आणि डॅनियल डेफो या नावाने तो लिहू लागला. इसवी सन सतराशे एकोणवीस साली डेफोने रॉबिन्सन क्रुसो याची साहसकथा हे पुस्तक लिहून प्रसिद्ध केले. त्यावेळी त्याचे वय पन्नास वर्षांचे होते. लिहि लिहिण्यात तो वाकबगार झाला होता. त्याआधी दोनच वर्ष अलेक्झांडर सेलक्रेग या खलाशाची हकीकत वर्तमानपत्रातून आली होती. दक्षिण अमेरिकेच्या किनाऱ्यालगत प्रशांत महासागरातील वॉन फर्नांडिस या निर्जन बेटावर हा खलाशी पाच वर्षे एकटा राहिला होता. त्याची हकीकत अशी होती. अलेक्झांडर सेलग्रेग क्रेग हा स्कॉटलंडमधील फिफे परगण्यातील लार्गो या गावी इसवी सन सोळाशे शहात्तर साली जन्मला. वयात आल्यानंतर त्याने ब्रिटनच्या आरमारात युद्धनौकेवर नोकरी पत्करली. लवकरच तो तिथे अधिकारी झाला. तेव्हा त्याचे वय तीस एक असावे. तोपर्यंत युद्धनौकेवरून चाच्यांचा पाठलाग करत किंवा मुलांनो, चाचे म्हणजे जहाजावरील माल लुटणारे चोर. तर या चाच्यांचा पाठलाग करत किंवा सैन्याची ने आण करत त्याने अनेक समुद्र ओलांडले.
एकदा त्यांची युद्धनौका दक्षिण अमेरिकेजवळून प्रशांत महासागरातून जात असता वॉन फर्नांडिस बेटावर थांबली. या भागात येणारे प्रत्येक जहाज या छोट्या बेटावर पाणी व जळण घेण्यासाठी थांबत असत. या बेटाच्या पहिल्या दर्शनातच सेलक्रेग इतका मोहित झाला की त्याने या निर्जन बेटावर येऊन राहण्याचा निश्चय केला. हे बेट साडेसात मैल लांब व त्याची सर्वाधिक रुंदी चार मैल होती. बेटावर हिरव्यागार टेकड्या होत्या, नारळी होत्या, ससे वगैरे प्राणी व पक्षी होते. या सुंदर बेटावर जाऊन राहण्याचा त्याचा बेत पुढे पुढे ढकलला जात होता. जहाज त्या बेटाशी आले की त्याची तगमग सुरू होई. नौका सोडून बेटावर राहण्याचे धाडस त्याला होईना. अशी काही वर्षे गेली. तो अधिकारी झाला. नंतर नोकरीतील परिस्थिती बदलू लागली. त्याचे कप्तानाशी पटेनासे झाले. त्याचे वारंवार खटके उडू लागले. नोकरीवर राहणे त्याला असह्य होऊ लागले. असली नोकरी करत राहण्यापेक्षा ती सोडून आपल्या मनात अनेक वर्षे आहे त्याप्रमाणे फर्नांडिस बेटावर राहण्यास जावे असे त्याच्या मनाने पक्के केले. त्यानंतर जेव्हा त्यांची युद्धनौका वॉन फर्नांडिस बेटाशी पाणी व जळण घेण्यास थांबली तेव्हा सेलक्रेगने आपणास त्या बेटावर उतरू द्यावे अशी कप्तानाला विनंती केली. कप्तानाने ती लगेच मान्य केली. ही भांडणारी ब्याद आयती जात आहे याचे त्याला बरेच वाटले. बाटबिस्ताऱ्यासह त्याने अलेक्झांडर सेलक्रेगला बेटावर उतरवला. काही दिवस पुरेल एवढे अन्न त्याच्यासाठी ठेवून कप्तानाने जहाज पुढे हाकारले. त्या निर्जन बेटावरून हा वेडा जिवंत बाहेर येणार की नाही याची खात्री होती. एकतर तो अन्न संपल्यावर उपासाने मरेल किंवा वन्य पशु त्याला खातील, पण तसे झाले नाही. अलेक्झांडर सेलक्रेग पाच वर्ष त्या बेटावर स्वच्छंदपणे आनंदात राहिला. जवळचे अन्न संपले तेव्हा नारळ व इतर फळे यावर गुजराण केली. डोंगरावर उगवणारे वरीसारखे धान्य त्याने खाल्ले. अधूनमधून मासे मिळत, पक्ष्यांची अंडी सापडत. त्याने तिथे झोपडी बांधली. पावसाळ्यात तो गुहेत जाऊन राही. पाच वर्षे बेटावर राहिल्यावर त्याचे मन तृप्त झाले. त्याला परत माणसांत यावेसे वाटू लागले. पाणी व जळण घेण्यासाठी आलेल्या एका युद्धनौकेवर खलाशी म्हणून राहून तो इंग्लंडमध्ये परत आला. त्याचा बेटावर एकटे राहण्याचा गवगवा आधीच लंडनमध्ये झाला होता. त्याच्याबद्दल सर्वांना कुतूहल वाटू लागले होते. तो लंडनमध्ये येऊन दाखल होताच वर्तमानपत्रांनी त्याची विलक्षण हकीकत प्रसिद्ध केली. त्याच्या मुलाखती आल्या. सगळ्या लंडन शहराचा तो बोलण्याचा विषय झाला.
डॅनियल डेफोचे वर्तमानपत्र होते. डेफोनेही त्याची हकीकत प्रसिद्ध केली. त्याचवेळी त्याच्या ध्यानात आले की कादंबरीसाठी हा विषय चांगला आहे. त्याने अशा तऱ्हेने निर्जन बेटावर राहिलेल्या इतर खलाशांच्या हकीकती गोळा केल्या. मग अलेक्झांडर सेलक्रेगची हकीकत आधारात घेऊन त्यात इतरांच्या हकीकती मिसळून आणि आपल्या कल्पना घालून रॉबिन्सन क्रुसोची साहसकथा लिहिली. इसवी सन सतराशे एकोणीस साली ती पुस्तकरूपाने प्रसिद्ध होताच सर्वत्र त्याची वाहवा सुरू झाली. त्याच्या अनेक आवृत्त्या निघाल्या व इतर भाषांत भाषांतरे होऊ लागली. रॉबिन्सन क्रुसोची साहसे अबालवृद्धांची लाडकी झाली. इतकी की ज्या हकीकतीवर ती आधारली त्या अलेक्झांडर सेलक्रेगचे नावही लोक विसरले. डेफोचा क्रुसो लोकांच्या हृदयात जीवन चिरंजीव झाला. अनेकांना तो आपलेच स्वप्न सांगत आहे असे आजही वाटते. शहराच्या गर्दीपासून कुठेतरी दूर एकट्याने राहावे हे स्वप्न कोण पाहत नाही? हे स्वप्न नसून ते खरे करता येते हे डेफोच्या रॉबिन्सन क्रुसोने दाखवून दिले, नाही का? तर मुलांनो, आजच्या रॉबिन्सन क्रुसो या कथेवरून आपण शिकलो की साहस हे जीवनाला चव आणणारे मीठ आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात साहस असायलाच हवे.
तर भेटूया पुढच्या कथाकथनाच्या ऑनलाईन तासिकेमध्ये एका नवीन कथेसह. धन्यवाद.